घोषांनी आम्ही करूया करू नामांतर, विदे विदेशी लबाडखोर अर्थांनी ठेवले निश्चितच अंतर, याद राखून भामट्यांनी आम्ही करूया तुमचे राष्ट्रांतर. असं गिरीशबाबू ज्यावेळेस उपेंद्र शेंडे यांना ही कविता वाचून दाखवतात आणि त्याच डायरीमध्ये गिरीशबाबू म्हणतात की येणारी जी नव्वदच्या नंतरची जी निवडणूक आहे रिपब्लिकन पक्षाच्या याच्यामध्ये उत्तर नागपूरचं नेतृत्व हे उपेंद्र शेंडे यांना देण्यात यावं आणि अवध्या त्यांच्या मृत्यूच्या अगोदर त्यांनी आपल्या खुल्या पत्रावरती उपेंद्र शेंडेंचं नाव लिहून गेले आणि त्यानंतर ते आमदारसाठी त्यांना तिकीट भेटलं आणि ते रिपब्लिकन पक्षाच्या खोरीपाच्या बॅनरवरती ते निवडून आले. एवढाच एक संकल्प साधून त्यांनी नामांतराच्या लढ्याला रिपब्लिकन पक्षाने दिलेला एक आमदार, शेवटचा ज्याला रिपब्लिकन पक्षाचा एक खंदा, रिपब्लिकन चळवळीचा एक नेता जे मानला गेलं ते गिरीशबाबूच्या आणि त्यांच्या शिलेदाराच्या याच्यावरती एक शेवटचा आजचा आजपर्यंतचा जो शेवटचा एक रिपब्लिकन पक्षाचा जो आमदार होता त्यांनी ती गाठ बांधली आणि या नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांनी स्वतःला ओतून घेतलं. आणि कुठेतरी आपण गिरीशबाबूंना मला जे नामांतराच्या संदर्भामध्ये जे काही बोललं असेल किंवा जे काही नामांतराच्या लढ्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे, मराठवाड्यासारख्या एक मागासलेल्या विद्यापीठा म्हणजे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा अनुषंगाने जो जो संकल्प साधला त्या याच्या संकल्पामध्ये उपेंद्र शेंडेंनी जी भूमिका निभावली ती खरंच वागणे योग्य आहे. आणि त्यांचं श्रम त्या काळातील त्या नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांनी आपल्याला दाखवलेलं आपल्याला या ठिकाणी सर्वांना दिसून येतं. आणि अशा नामांतर वीराच्या या आज नामांतर दिनाच्या नामविस्ताराच्या दिनाच्या निमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज नामविस्ताराच्या दिनी आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी आपल्याला एक संकल्प साधतो की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष असे बर बरेचसे आंदोलन उचलेल आणि येणाऱ्या काळामध्ये संकल्प बांधून आपला रिपब्लिकन पक्ष, बाबासाहेबांनी दिलेला पक्ष आणि उपेंद्र शेंडेंनी ज्यांनी आपली या पक्षाला आपलं योगदान दिलं या सर्वांचा समावेश घडवत या संपूर्ण महाराष्ट्राला ऐक्याच्या माध्यमातून असो किंवा संघटित बांधणीतून आपण एक रिपब्लिकन पक्षाची समोर येणाऱ्या काळामध्ये आपण बांधणी करूया आणि नामविस्ताराच्या दिनी आपला सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.